हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ पंढरपूरच्या शॉपिंगचा असणार आहे, कारण तिथं मला काही क्लिप्स वगैरे घ्यायला जमले नाही शॉपिंग करताना. तर सर्वात आधी तर मी इथं तुम्हाला जे सर्वात पहिलं मी घेतलं होतं तेच दाखवून देतो. हे मी इथं खूप दिवसापासून हुडकीत होतो, पण इथं काही मिळालं नाही आम्हाला. आणि पंढरपूरमध्ये तर हे खूप जास्त आहे. माझ्याकडे मूर्ती वगैरे तर होती, तर हे असं छान असं असले मूर्ती घेऊन आलो मी. हे फायबरचे आहेत म्हणले ते, पण आता काय की मध्ये शायद फुटताय सारखे आहेत, ते फुटतील म्हणून सर्वात आधी याला बॅग मधून बाजूला काढून ठेवलं होतं मी. हे मी सेपरेट सेपरेट घेतले, कारण एक साथ मला तेवढं जास्त काही समजमध्ये येणार झालं ते, म्हणजे जे जोडीनं होते ते, तर सेपरेट सेपरेट छान वाटले मला. कधी असं एकच घेऊन काही असं करायचं असलं तर सुद्धा चांगलं असेल म्हणून. हे विठ्ठल, हे रुक्मिणी, असले मी दोन जोडी आणले, माझ्यासाठी एक आणि माझ्या फ्रेंडसाठी एक, कारण तिला पण असं पाहिजे होते. बराच दिवस झाला तिने मी दोघी पण हुडकीत होत्या, तिने काही आली नव्हती म्हणून म्हणलं, मी विचारले तिला की घेऊन येऊ का म्हणून, ती म्हणली घेऊन ये, तर मी घेऊन आले दोघींसाठी पण. फुटते नाहीत, काहीच झालं नाही, धक्का सुद्धा लागला नाही, दोन्ही सेम साईज आहेत. आणि याची प्राइस म्हणायला गेलं तर हे दोन्ही मला म्हणजे एक जोडी 450ला पडली, दोन्ही मध्ये 900 लागले मला. मला तरी छान वाटलं, कारण जास्त काही जास्त वाटलं नाही मला प्राइस. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघू शकता तुम्ही, सेम सेम आहेत दोन्ही, काहीच फरक नाही दोन्हीमध्ये. याचं मी कव्हर काढत नाही आहे, तर तिला द्यायचं आहे, तर थोडंसं तुम्हाला तोंडच काढून दाखवते मी. असं तर फुल पॅक आहे, असू द्या, सेम आहेत, काही फरक नाही. त्यानंतर इथे लेकरांसाठी काही शॉपिंग केली होती, बॅट बॉल आणलं, हे एक गाडी आणली आणि हे खिलोने आणि हे डॉक्टर सेट. खास करून डॉक्टर सेट अवनीनं मागवला होता, तिला खूप आवडते. तिनं खूप दिवसापासून म्हणत होती, म्हणजे असं नॉर्मल भेटत होते, पण असं सूटकेस सारखे जास्त इथं भेटत नव्हते. म्हणजे इथं मिळत असतील पण जास्त मी जिथं बघलं तिथं तर नव्हते, तर तिथं दिसलं तर म्हणलं आज घेऊनच टाकते. आणि माझ्यासाठी पण काही छोटे मोठे गोष्टी घेतल्यात मी. ही आहे अन्नपूर्णा, ही आमची मम्मीसाठी पाहिजे होती, माझ्याकडे आहे, माझी आई आणून दिली होती मला. तर ही अन्नपूर्णा ही आमची मम्मी मागवली होती. तिच्याकडे मोठी आहे, पण तिला असं म्हणजे कोणी कोणी म्हणले की छोटी ठेवावं देवाऱ्यामध्ये, मोठी ठेवू नये म्हणून, तर त्यामुळे तिने हे मागवलं. हे पण मला फक्त 100 रुपयाला पडली, म्हणजे महाग पडली का स्वस्त पडली सांगा मला नक्की कमेंटमध्ये. मला नाही वाटत महाग पडली, कारण पितळचं आहे तर काय मिळतं ना 100 रुपयाला, बरंच वाटलं मला तरी.
तर हे काही मंगळसूत्र घेतले होते मी, जे की मला तिथं छान वाटले होते. त्यातलं हे एक आहे, मस्त आहे. काही असं जास्त हॅवी नाही, पण सिम्पल मध्ये असं कधी रेडी झालं तर छान वाटेल म्हणून घेतलं मी वेअर करून. त्यानंतर हे एक होतं, याचं मला हे पेंडंट खूप आवडला होता, तर म्हणलं घेऊनच टाकते. आणि त्याच्यानंतर हे एक, हे पण छान दिसते, असं वेस्टर्न काही घातलं तर त्याच्यावर पण जमेल म्हणून हेच घेतले मी. हे मला खूप दिवसापासून बघत होते, पण खूप महाग सांगत होते दुकानामध्ये. तिथं मला हे फक्त 100 रुपयाला पडला, म्हणजे महाग तर नाही वाटलं मला 100 रुपये म्हणजे. हे पण 100 रुपयाचंच आहे. हे एकच फक्त 150 ला पडला होता, पण छान आहे, हे बी पसंत आलं मला. त्यानंतर आता हे एक साडी आहे जे की माझ्यासाठी घेतलेली, कारण इकडे आमच्याकडे असे टाईपचे मिळत नाहीत कॉटनचे वगैरे. म्हणजे कॉटन मिळतं, पण हे जे बॉर्डर आहे ना, हे बॉर्डर असं मिळत नाही म्हणजे इकडं आमच्याकडं. नाजूक असं छान वाटलं हे, म्हणजे नऊवारी सारखं, नऊवारी टाईप मध्ये आहे. तर मी काही नऊवारी नेसणार नाही, पण सहावार पण असं पूजा वगैरे काही करता वेळेस छान वाटेल मला असं वाटतंय. याचं पदर पण तुम्हाला दाखवून देते मी. याचा पदर असा आहे आणि याचा कलर माझ्याकडे म्हणजे चॉकलेटी मध्ये असं आतापर्यंत कोणती बी साडी नव्हती. मेरून पण नाहीये, डार्क चॉकलेटीच कलर आहे. ते कधी वेअर केलं तर मी दाखवेन तुम्हाला. हे एक पसंत आलते. हे पण फक्त 500 रुपयालाच पडली मला. मला वाटते छान आहे, 500 रुपये म्हणलं तर काही महाग नाही वाटली मला, त्यामुळे मी हे पण घेऊन टाकले. म्हणजे तिथं एक दोन कलर होते दुसरे पण, पण मला हे जास्त आवडला होता, तर हेच घेतला मी. तर एवढीच शॉपिंग केलेली होती मी, आणि बाकी काय आपलं प्रसाद वगैरे तेच आणले, दुसरं काही जास्त आणलं नाही. तर हे काही जे बी छोटी मोठी शॉपिंग केलेली होती मी सर्व तुम्हाला दाखवून दिलेली आहे. तर हे तिथं काही घ्यायला पॉसिबल झालं नव्हतं, म्हणून म्हणलं निवांत तुम्हाला घरीच दाखवून देते. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला सर्वांना आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video. आणि यापैकी कोणतीही चीज महाग स्वस्त वाटली तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर याच्यातलं काही महाग जास्त वाटत नाही. आता हे मूर्त्यांबद्दल मला जास्त काही माहित नाही, पण इकडं तर खूप महाग असतात. ऑनलाईन मी बघितले होते, एकदम छोटीशी साईज होती त्याची, ते सुद्धा 250-300 रुपयाला होती. तर त्या मानानं मला हे बरे वाटले. चलो बाय.